अहमदपूर येथील निजवंते नगरमधील प्रांगणात येत्या बावीस जानेवारीपासून राम दरबार भरवण्यात येणार आहे. लातूर जिल्ह्याचे खासदार सुधाकर शृंगारे यांनी आज अहमदपूर येथील निजवंते नगरमधील प्रांगणात राममूर्तीची पूजा करून घोषणा केली. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी बोलताना खासदार सुधाकर शृंगारे म्हणाले की, बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व खासदार यांना एका बैठकीत आपापल्या मतदारसंघात विविध कार्यक्रमाचे आयोजन करून हा उत्सव साजरा करावा असे आदेश दिले आहेत. मी माझ्या मतदारसंघातील अहमदपूर येथील निजवंते नगरमध्ये राम दरबाराचे आयोजन करणार आहे. या कार्यक्रमाची गिनिज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये रेकॉर्ड मध्ये नोंद होणार असल्याची माहिती खासदार सुधाकर शृंगारे यांनी दिली. या कार्यक्रमासाठी सर्व भारतीय जनता पार्टी पदाधिकारी व नागरिकांनी सहकार्य करावे अशी विनंतीही या प्रसंगी केली. या प्रसंगी अहमदपूर चाकूर मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
नाही तर मराठवाड्याकरता हे रामचंद्र प्रभूचं दर्शन फार मोठ्या थाटामाटात की ज्याला आपण म्हणतो की
जय श्रीराम, जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय.
आता ते खासदार साहेबांनी रात्री असं सांगितलं की हा स्टॅच्यू लातूर जिल्ह्यातल्या कोणालाही जमत नाही, मुंबईहून लोक येणार आहेत आणि किमान ते उभा करायला आठ दिवसाचा वेळ लागणार आहे. इतकं म्हणजे स्वरूप आहे त्याचं. खासदार साहेब तर रात्री मला बोलत बोलत म्हणले गिनीज बुकाचाच याची नोंद व्हायला लागते म्हणले. अख्खा देश इथं अहमदपूर राजूर शहराला मोदी साहेबांना बघितलं पाहिजे की अहमदपूर काय चीज आहे.
देशाभरामध्ये, पूर्ण जगामध्ये रामाची रामाबद्दल सगळ्यांना माहिती आहे. आपण रामाची पूजा करतो. आज लहानपासून पण मी पण बघतोय, सगळे आपण राम भक्त आहे. आणि काही कालांतर तुम्ही पाहताय की किती दिवसापासून आपल्या रामाचं त्या ठिकाणी हा प्रश्न पेंडिंग पडला होता आणि रामाचं मंदिर त्या ठिकाणी उभारायचं होतं. गेली पाचशे वर्षापासून Ram mandir उभारलं पाहिजे अयोध्येला.
Ram mandir त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी त्यांचं मूर्ती बसली पाहिजे, मूर्ती स्थापित झाली पाहिजे असं मोदी साहेबांचं स्वप्न होतं. अनेक त्या त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे पाचशे वर्षापासून हा विषय होता. आज पाचशे वर्ष निकाल जो आम्ही सुप्रीम कोर्टानं आपल्या बाजूने दिला आणि भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये तो निकाल आला, आदरणीय मोदी साहेबांच्या काळामध्ये आला. म्हणजे खरं जर न्याय द्यायचा द्यायचा असेल तर आम आदरणीय मोदी साहेबांनी राम त्याला न्याय दिला. लोक म्हणत होते की Ram mandir उभारणार कसं उभारणार कसं, Ram mandir उभारलं तर हजारो रक्ताचे पाट वाहतील, रक्ताचे पाटच पाट भारतामध्ये वाहतील, पण तो रक्ताचा एक न थेंब सांडता ह्या ठिकाणी रामाचं मंदिर त्या ठिकाणी उभारलेलं गेलेलं आहे. त्यामुळं ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. आणि मी ह्याला खूप नशिबान समजतो की माझ्या काळामध्ये आज त्या ठिकाणी रामाचं मंदिर होत आहे. आणि त्यावेळेस मोदी साहेबांनी विचारलं होतं संसदेमध्ये, कोण कोण राम मंदिराला उभा राहावं वाटतं, कोण Ram mandir कोणा कोणाला उभं राहावं वाटतं, त्यांनी हात वर करा. तर त्याच्यामध्ये एक मी खासदार होतो की रामाचं मंदिर झालं पाहिजे का अयोध्येला झालं पाहिजे म्हणून त्याला आम्ही समर्थन करणार, मी खासदार होतो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हा मला भाग्य आहे, माझं माझं सौभाग्य आहे. म्हणून मोदी साहेबांनी सांगितलेलं की आपण खासदार साहेब प्रत्येक ठिकाणी आपल्या आपल्या ज्या मतदारसंघात सगळ्या खासदारांना बोलून त्यांनी सांगितलं होतं आपल्या बैठकीमध्ये, मंगळवारची बैठक असते दर आपल्या जेव्हा सत्र चालू असतं त्या ठिकाणी आणि दर आठवड्याला बैठक असते, त्या बैठकीमध्ये सांगितलं असतं प्रत्येकानं आपल्या आपल्या मतदारसंघात राहून काय तर सगळ्या देवा आपल्या ह्याच्यामध्ये एक दिवाळी दीपावली साजरी झाली पाहिजे.